हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे आणि आज आहे रियांशचा रिझल्ट आणि ओरिएंटेशन डे. तर जशी आपल्याला एक्झामचं जास्त टेन्शन असतं एका आईला, तसंच रिझल्टचंही आम्हालाच टेन्शन आहे. तो तर मस्त टी व्ही बघतोय आणि साडेदहापर्यंत जायचं आहे. पूजा झाली आहे, बाकी सगळं झालं आहे. आता ब्रेकफास्ट बनवते आणि जेवणामध्ये असंच काहीतरी बनवायचं आहे, म्हणजे आलू पराठा किंवा मग फक्त भाजी किंवा चपाती, कारण तिकडून यायला उशीर होईल. साडेदहा ते साडे अकराचा वेळ आहे, पण उशीरही होऊ शकतो, कारण बाकीच्याही फॉर्मॅलिटीज आम्हाला कंप्लीट करायच्या आहेत. तर म्हणजे बसचं, त्यानंतर बुक्स वगैरे घ्यायचे आहेत, सगळं करायचं आहे, तर म्हणून उशीर होईल. चला आता खूप बोलत नाही, आता पटापट ब्रेकफास्ट बनवते. ब्रेकफास्टमध्ये मी फक्त ब्रेड आणि अंडा ब्रेड बनवणार आहे आणि लंचमध्ये आलू पराठा बनवणार आहे. त्यासाठी मी आलूही बॉईल करून ठेवते, म्हणजे तिकडून आल्यावर पटापट मला पराठे बनवता येईल. आणि काय माहिती रिझल्टमध्ये काय होणार आहे, त्याला काहीच माहिती नाही की त्याला ए मिळणार की बी मिळणार. Let's see, बघूया काय होतं.
जाओ.
ठीक आहे, बनाना खा.
ये देख, हाँ ये देख, क्लोक जीरो. ये देख, just add magic, just add magic.
अच्छा ठीक आहे, पप्पा खातील लावून.
ये देख, मैजिक वाली है बच्चों की, असली बच्चों की देखना.
घाईघाईचा अगदी कमी वेळात बनणारा आणि सगळ्यांना आवडणारा असा नाश्ता म्हणजे अंडा ब्रेड. आणि ऑफकोर्स सामानही सगळं अवेलेबल असलं पाहिजे, त्यात दिवसही असा असला पाहिजे की ज्यावेळी आपण अंडी खाऊ शकतो. तर फटाफट नाश्ता बनवला, कारण वेळेत गेलं आणि वेळेत आलं तर मग पुढची कामं बरोबर होतील, नाहीतर मग खूप जास्त उशीर झाला की मग पुढचीही कामं तशीच सगळी रेंगाळत राहतात. म्हणून कुठेही बाहेर जायचं असेल तर आपली जेवढी आपल्याला घरातली कामं करता येईल तेवढी करून जायची. मी तरी असंच करते, पण प्रत्येक वेळी हे पॉसिबल नसतं. घरात जर जास्त मेंबर्स असतील तर अजूनच पॉसिबल होत नाही. तर मी रेडी झालेली आहे आणि व्हाईट कलरचा लाँग कुर्ता आणि जीन्स घातली आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे, इतकी ऊन असते बाहेर सकाळपासूनच की त्यानुसार आपण आपले कपडे निवडायचे आहेत. कलरही त्यानुसारच निवडा, कारण खूप डार्क कलरचे कपडे घातलेत. ब्लॅक तर अजिबातच टाळा, कारण खूप ऊन लागते. आणि डार्क कलरपेक्षाही जर सिम्पल सोबर कलर असेल तर ते वापरा. तरी मी इथे छान मस्त गॉगल बिगल लावून रेडी झाले आहे आणि माझ्यावर हसत होते. कुठेही जायचं असलं, डॉक्टरकडेही जायचं असलं की तुझी स्टाईल मात्र सुटत नाही असे ते मला बोलले, म्हणून मला खूप हसायला आलं. ते बिचारे सिम्पल रेडी झालेले आणि माझं असतं असं की मी ठीक आहे, म्हणजे कुठेही जायचं असलं तर मला प्रेझेंटेबल दिसायचं आहे, छान दिसायचं आहे, हे माझ्या नेहमी डोक्यात असतं. अशी गबाड्यासारखी मी कुठेच जात नाही. तर स्कूलमध्ये गेलो, रिझल्ट घेतला. रिझल्ट मी तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगेलच. आणि आत्ता विजन मॉलमध्ये आलो आहे. विजन मॉलमध्ये मागच्या वेळी एक शॉप होतं जिथे बुक्स आणि ड्रेस वगैरे मिळत होते, पण यावेळी ते बंद झालेलं म्हणून इथे काहीच मिळालं नाही, बुक्सही मिळालं नाही, म्हणून घरी गेलो. आणि घरच्यासाठी मी ऑलरेडी प्लॅनिंग केलेली की मला आलू पराठा बनवायचा आहे. नेहमी मी भाजी बनवते आणि त्यानंतर पराठा बनवते, पण आज अश्विनला अशा वेगळ्या प्रकारचा पराठा खायचा होता. ॲक्च्युली मला असा पराठा आवडत नाही, पण बरेच जण असा पराठा बनवतात आणि टेस्टी लागतो, पण मला तर शिजवलेली भाजी असते, म्हणजे प्रॉपर आलूची भाजी, त्यानंतर त्याचा पराठा बनतो, तो जास्त आवडतो. तर यात मी काय केलं आहे, थोडासा कांदा कापून घेतला आहे छान बारीक, त्यानंतर कोथिंबीर आणि त्यामध्ये बाकीच्या आपल्या मसाल्याच्या डब्यामधले चार ते पाच मसाले घातले, मीठ घातलं आहे आणि जे आलू आहेत ते किसून न घेता छान हाताने कुस्करून घेतले. तर मला खूप जास्त मॅश केलेले आलू आवडत नाही, थोडेसे तरी चंक्स लागले पाहिजेत आलूचे, म्हणून हातानेच कुस्करून घेतले. तुम्ही ते किसूनही घेऊ शकता, म्हणजे एकदम छान पराठे बनतील, फुटून निघणार नाही. नाहीतर आलूचे चंक्स जर खूप मोठे मोठे राहिले तर आलू पराठा फुटतो आणि मग पराठे सगळे फुटल्यासारखे दिसतात. तर सेफ साईड म्हणून तुम्ही किसून घेऊ शकता. मी अशा प्रकारे छान कुस्करून घेतलेत हाताने आणि मस्त पराठे बनतात. मागच्या वेळीही मी तुमच्याशी एक आलू पराठा रेसिपी शेअर केलेली, तो जास्त चांगला बनलेला ह्यापेक्षा, पण जर तुम्हाला कमी वेळात बनवायचे असेल आणि असे आवडत असतील तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि आलू पराठा असला की दुसरं काहीच मला बनवायची गरज पडत नाही, कारण आमच्या तिघांनाही आलू पराठा आवडतो. तर ताक किंवा मग दही असेल तर आमचं काम होऊन जातं. तर आज आलू पराठ्यासोबत दही आहे आणि यासोबत पाहिजे असेल तर तुम्ही एखादी चटणी बनवू शकता किंवा मग लोणचं असेल, आंब्याचं लोणचं, तर बेस्ट काम होऊन जाईल. तर कधीतरी असाही पराठा बनवून बघा, नेहमी सारखे सारखे पदार्थ खाऊनही आपण बोर होतो, तर असाही ट्राय करा.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray.
संध्याकाळचा चहा घेणं चालू आहे आणि रियांश खाली खेळायला गेला होता आणि आमच्या या बेडरूममधल्या बाल्कनीतून डायरेक्ट गार्डन दिसतं, तर त्याच्यावरही मला थोडंफार लक्ष ठेवता येतं की तो काय करतोय, कोणासोबत खेळतोय आणि नीट खेळतोय का, तर त्याच्यावरच लक्ष ठेवत होते. त्यानंतर बघितलं तर एक जे झाड आहे त्यावर असे वाईट किडे लागलेले आणि माझ्याकडे जे एक औषध आहे झाडावर टाकायचं तेही ऑलमोस्ट संपत आलेलं. जर तुमच्याकडे काही असं सोल्युशन असेल म्हणजे झाडावर किडे झाले असतील वाईट, तर त्यावर तुम्ही काय टाकता मला कमेंटमध्ये सांगा. बरेचदा हे औषध ट्राय केलं आणि जातेही, पण आत्ता हे औषध मिळत नाही आहे. त्यानंतर या बाल्कनीत जास्त वेळा येणं होतं संध्याकाळच्या वेळी आणि धूळही तेवढीच येते, त्यामुळे सारखी सारखी क्लीन करावी लागते. आणि संध्याकाळची छान गार वारा असतो इकडे, तर संध्याकाळी किंवा रात्रीही या बाल्कनीत बसल्या जातं, म्हणून आत्ता स्वच्छ बाल्कनी धुवून घेतली. म्हणजे तसेच पाय घेऊन मग काय होतं की आपण तसेच पाय घेऊन जातो. रियांश मोस्टली आमच्या दोघांच्या पायात तर चपला असतात आणि ते तसेच मग बेडवर नेले जातात आणि मग चादर खराब होते, रात्री झोपताना कचकचते ती, म्हणून म्हणजे ऑलमोस्ट सकाळच्यापेक्षा आता संध्याकाळी बाल्कनी धुतली जाते. तर बाल्कनी धुवून झाली आणि आत्ता कुठेतरी बाहेर जायचं आहे, पण कुठे जायचं कळत नव्हतं, पण तयारी करून ठेवली. तर तयारी म्हणजे असाच टाइमपास चालू होता आणि मी अशी मस्त हेअरस्टाईल बनवली. माझ्याकडे हे असे बीट्स आहेत ते लावले आणि अश्विन साईडला काहीतरी व्हिडिओज बघणं चालू होतं आणि काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता तो मला त्यांनी दाखवला. तर मी अशी रेडी झाले आणि काहीतरी युनिक हेअरस्टाईल करावी, पण अशी हेअरस्टाईल घरी करू शकतो, बाहेर करून जायची की नाही मला थोडासा प्रश्नच पडतो. एक तर ती जमत नाही व्यवस्थित, पण छान अशी क्यूट दिसते आणि थोडासा चेहऱ्यामध्येही फरक दिसतो, आपण आपल्या वयापेक्षा थोडंसं लहान दिसतो. तुम्ही बघू शकता कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मला आवडली, पण खरंच सांगते ही हेअरस्टाईल करून मी बाहेर जाणार नाही आहे, ही अशीच टाइमपास म्हणून मी आत्ता घरी केली आहे, पण जाऊ शकते अशी बाहेर करून. मला आवडली आहे, तुम्हाला कशी वाटते आहे, कसं दिसतंय तुम्हीही करून बघा कशी दिसते तुम्हाला. तर युनिक दिसते आणि युनिक म्हटल्यापेक्षा छान छोटासा फेस दिसतो आणि क्यूटशी दिसते.
जब चाहो आप जितना पैसा निकाल सकते हो, जब चाहो जितना पैसा आप डाल सकते हो। जब तक आपका अकाउंट में पैसा रहेगा तब तक आपको छह से सात परसेंट का ब्याज मिलता रहेगा।
चलो फिर चल रहे हो क्या? ऐसी आऊंगी लेकिन मैं.
यह बात दूर दूर तक जानी चाहिए।
तर थोडा वेळ वॉक करून आले. संध्याकाळचं थोडासा वॉक झाला की बरं वाटतं आणि घरातल्यापेक्षा बाहेर थोडंसं गार वाटतं. तरी पावणे आठ वाजलेत, सात वाजता मी गेलेले आणि माझे तळपाय खूप दुखत आहेत म्हणून मी लवकर आली आहे. रियांश खाली खेळतोय आणि अश्विन त्यांच्या मित्रांबरोबर वॉक करतायत अजूनही. I don't know तळपाय का दुखतायत, त्यामुळे वॉक होत नाही आहे. आणि घरातही इतकं बोर आणि इतकं गरम होतंय ना. कूलर आजच अश्विननी काढला. रात्रीचंही खूप गरम होतं आणि आत्ताही खूप जास्त गरम होतं आहे आणि ए सी नाही आहे, त्यामुळे कूलर तरी पाहिजेच. अशा गरमीमध्ये जर कूलरही नसेल तर बापरे खूप भारी जाईल. आणि ए सीचं सांगायचं झालं तर त्या म्हणजे इकडच्या पॉईंटला किंवा मग या वॉलवर ए सीचा पॉईंट काढायला पाहिजे होता, पण तेव्हा आमचा काही ए सीचा असा काही प्लान नव्हता आणि आत्ताही नाही आहे. म्हणजे यावर्षी तरी आम्ही कूलरवरच ॲडजस्ट करणार आहे, पण कूलरही नसेल तर मग रात्रीची झोपच येणार आहे, कारण कितीही फुल स्पीडवर फॅन ठेवला तरी त्याची गरमच हवा येते आणि खिडक्या जरी उघड्या ठेवल्या तर मच्छरांची भीती असते, हवाही तेवढी येत नाही. म्हणून ए सी नाही तर कमीत कमी कूलर तरी पाहिजेच होता. सो आता या उन्हाळ्यासाठी तरी हा कूलर आहे, पुढचं पुढे बघू, ए सी जेव्हा येईल तेव्हा येईल, पण आता कूलर पाहिजेच होता. तर दो रियांश आणि अश्विन दोघांनी मिळून आजचं ते कूलरचं साफसफाईचं काम, त्यानंतर पाणी टाकायचं काम केलं. आता रोजची पाणी टाकायची ड्युटी लागलेली आहे माझी किंवा मग रियांशची, पण ठीक आहे, तो कूलर काढायलाच पाहिजे होता. आणि त्याचा वायरही थोडासा ढिला झाला आहे, पण तरी खूप वर्ष त्या कूलरनी साथ दिली. रियांश जेव्हा लहान होता तेव्हाचा आम्ही कूलर घेतलेला. त्यानंतर मुंबईच्या घरामध्ये ए सीही होता, कारण मुंबईला ए सीची गरज लागतेच. पण ए सी तरी खराब झाला, पण कूलर आमचा अजूनही चालतोय आणि यावर्षीही साथ दे बस, म्हणजे पुढच्या वर्षीचं मग पुढच्या वर्षी बघता येतं. आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाक स्वयंपाकामध्ये आज मसाला खिची बनव मसाला खिचडी बनवते, म्हणजे जास्त वेळ उभंही राहायची गरज नाही. आणि ठीक आहे, म्हणजे शनिवारची मॅक्सिमम टाईम खिचडीच असते, तर ज्या काही थोड्याफार व्हेजिटेबल्स आहेत त्या टाकून छानपैकी वि खिचडी बनवते. आणि रियांशच्या रिझल्टचं सांगायचं झालं तर आजकाल आता मुलांचे ग्रेड्स असतात आणि रियांशला आता काही सब्जेक्टमध्ये ए आहे, त्यानंतर काही सब्जेक्टमध्ये बी आहे आणि काहीमध्ये सी पण आहे. सो ओव्हरऑल त्याचा रँक जो आहे तो असा काहीच कळत नाही आहे, म्हणजे बी पकडल्या जाईल तसं जर बघितलं तर. आणि थोडंसं त्याच्याकडे आता फोर्थ क्लासमध्ये जातो आहे, मला थोडंसं लक्ष द्यावं लागेल आणि तसंही मी लक्ष देत असते, पण स्कूलपेक्षा किंवा मग आपल्यापेक्षा मुलांवर खूप जास्त डिपेंड असतं. आपल्यावेळी किती कोण लक्ष द्यायचं, सगळं आपल्यालाच करायला लागायचं, पण आता एवढं लक्ष देऊनही हे सगळं ग्रेड्समुळे ना मला थोडंसं हे वाटतं. जर मार्क्स मिळाले असते तर एक कॉम्पिटिशन वाटते मुलांमध्येही. ग्रेड्समुळे थोडंसं काय म्हणतात इग्नोर करतात मुलं किंवा मग तेवढा विचार करत नाही. आपल्यावेळी कसे मार्क्स मिळायचे, एक जरी मार्क्स आपल्या मैत्रिणीला जास्त मिळाला किंवा मग तिचा सेकंड थर्ड रँक आला आणि आपला जर म्हणजे खूप लांब असेल किंवा खूप कमी रँक असेल तर थोडंसं वाईट वाटायचं. पण आत्ता असं काहीच नाही आहे. ॲक्च्युली असं असायला पाहिजे होतं, तेव्हाच मुलांना कळतं. पण ठीक आहे, जाऊ देत, आता आपण एज्युकेशन सिस्टम काही चेंज करू शकत नाही. तर आता मसाला खिचडी बनवते. ऑलरेडी मी काय म्हणतात मुगाची डाळ आणि तांदूळ भिजत टाकून गेलेली, कारण मग भिजत जर टाकलं ना तर त्या दिवशी मी सांगितलेलं भात आणि डाळही मस्त शिजतात, लवकर शिजतात. आणि खिचडीही जर तुम्ही अशी बनवली, मग ती साधी खिचडी असू देत किंवा मग मसाला खिचडी असू देत, तीही एकदम मस्त मऊसूत शिजते, जास्त शिट्ट्या घ्यायची गरज पडत नाही आणि छान वाटते, आपला वेळही वाचतो, गॅसही वाचतो आणि जे बनवलं आहे आपण, जो पदार्थ बनवला आहे तोही एकदम मस्त शिजतो. म्हणून बाहेर जायच्या आधीच तासभर तरी झाला असेल, तास नाही, सात वाजता आम्ही गेलेलो, फॉर्टी फाय मिनिट्स झाले. चला खिचडी बनवते आणि नंतर आपण बोलू. सॅटर्डे संडेच्या व्लॉगमध्ये मोस्टली मी तुमच्याशी एखादी तरी रेसिपी शेअर करतच असते. तर आज आलू पराठा दाखवला, त्यानंतर, अ, संध्याकाळचा डिनर झाल्यानंतर ब्रेड होती, त्यानंतर, अ, जे गुलाबजामचं पाणी राहिलेलं म्हणजेच पाक राहिलेला तोही होता. मग लक्षात आलं की चला आपण शाही तुकडा किंवा शाही ब्रेड याला म्हणतो, पण ही टेम्पररी आहे, ती मी कशी बनवते. तर थोडंसं तूप घातलं आहे तव्यावर. ॲक्च्युली ती तुपामध्ये फ्राय केली जाते म्हणजेच तळल्या जाते, पण तेवढं तूप मी यूज करत नाही. अशी थोडं थोडं तूप टाकून छान खरपूस ब्रेड भाजून घेते. आणि जो पाक होता तो आपण रेडी करू शकतो घरीही, पण माझ्याकडे हा असला की मोस्टली असं होतं. तर अगदीच, अ, म्हणजे डीप करायची नाही आहे, लगेचच ब्रेड काढून घ्यायचे, पण ब्रेड अगदी खरपूस असली पाहिजे तरच ती छान मजा येईल खायला. तर अगदी थोड्याशा पाकामध्ये मी या पाच ते सहा ब्रेड डीप करून घेतला आहे. लगेच डीप करून लगेच काढायचे आहे. तुम्ही ही करून बघा, खूप टेस्टी लागते. तूपही जास्त लागत नाही आणि पाकही खूप आपण डीप त्यामध्ये डीप करून ठेवत नाही, तर मस्त लागते, खरपूस लागते. नक्की ट्राय करून बघा. अ, खूप दिवसानंतर ट्राय केलेली, पाक होता म्हणून ते लक्षात आलेलं आणि ब्रेडही होती. पण तुम्ही ही रेसिपी ॲक्च्युअल सगळे सा-, सगळं सामान आणून करू शकता, काहीच नाही, खूप कमी तूप लागतं, त्यानंतर थोडंसं पाक म्हणजेच चाशणी आणि ब्रेड लागते. तर करून बघा. आणि टेम्पररी आहे पण, अ, खूप जास्त अनहेल्दी नाही आहे, बऱ्यापैकी हेल्दीही म्हणू नाही शकत पण अनहेल्दी नाही आहे. कधीतरी असं चालतं सॅटर्डे संडे, तर नक्की करून बघा. आणि केलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर तसंही मला कमेंट करून सांगा. तर आता आम्ही डिनर एन्जॉय केला आहे आणि त्यानंतर आता आम्ही आमची शाही ब्रेड किंवा मग स्वीट एन्जॉय करतो आहे. घरी पानं होती आणि तशीही आता ती यूज होणार नाही, खराबच होतील, म्हणून म्हटलं चला आज मस्तपैकी घरी पान बनवूया. तर तिघांसाठी तीन पानं काढली आहेत, त्यामध्ये जेवढं साहित्य होतं घरी ते सगळं टाकलं आहे. चेरी, खोबरं किस, अ, अजवाईन, सोफ आणि, अ, गुलकंद आहे माझ्याकडे, तोही टाकला आणि मस्त पान लागतं. आणि मला खूप, अ, गोड पान आवडत नाही म्हणून मी माझ्या ह्याच्यात जरा जास्त खोबरा किस टाकला आहे आणि अशा प्रकारे मस्त मोठंसं पान बनवलं आहे. असं कधी कधी छान वाटतं. मला बाहेरचं पान ना खूप जास्त गोड वाटतं, त्यापेक्षा जे घरी बनवलं होतं ते एकदम बेस्ट बनलं. तर असा होता आजचा दिवस. आजचं माझं रुटीन जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.